नमस्कार, अ, मी नितीन सोनवणे, आयोटेक वर्ल्ड एव्हिगेशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत आज तुम्हाला ॲग्रिकल्चर ड्रोन्स या बाबतीमध्ये माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा धन्यवाद करतो. आयोटेक ॲग्रीबोट कंपनीला आपण हा सन्मान दिलात. हा आपल्यासमोर जो आहे भारतातला सगळ्यात पहिला सर्टिफाईड ॲग्रिकल्चर ड्रोन आहे, जो मेड इन इंडिया आहे. सात वर्षापूर्वी ही कंपनी स्थापन झालेली आहे. त्या अगोदर भारतामध्ये ड्रोन्सचा उपयोग फार कमी प्रमाणात केला जात होता. आज ड्रोन्सचा उपयोग जो आहे तो थर्टी पर्सेंट स्प्रेइंगसाठी ड्रोनचा उपयोग केला जातोय आणि शेतकऱ्यांचा आम्हाला खूप आशीर्वाद मिळत आहेत, शेतकऱ्यांचा खूप चांगला सपोर्ट भेटतोय. याचं कारण आहे की हा ड्रोन तुम्हाला एका मी- अ, एका एकरला सात मिनिटामध्ये फवारणी करून देतोय. यामध्ये तुम्हाला ह्या ज्या बॅटरीज दिसत आहेत, ह्या लिथियम आयन बॅटरी आहेत. या लिथियम आयन बॅटरीज तुम्हाला पंचवीस मिनिटामध्ये तीन एकराचं स्प्रेइंग करून देत आहेत आणि एका बॅटरी सेटला चार्ज करण्यासाठी तुम्हाला चाळीस मिनिटांचा मात्र वेळ लागतोय. ही जी टाकी आपल्याला दिसते, टँक आपल्याला दिसतोय, हा टँक दहा लिटरचा टँक आहे. आजपर्यंत मित्र हो काय होत होतं की तुम्हाला वीस वीस लिटरचे पंप घेऊन तुम्हाला दहा दहा पंप एका एकरामध्ये तुम्हाला फवारणी करावं लागत होतं. पण आज त्या दोनशे लिटर पाण्याचं काम हा दहा लिटरच्या टाकीमध्ये तुम्हाला होतंय. तुम्ही जेवढं दोनशे लिटरला औषध टाकत होतात तेवढंच औषध तुम्हाला दहा लिटरमध्ये टाकायचं आहे. ते जे कॉन्सन्ट्रेशन बनतं आणि हे जे पंप्स आहेत आपले, हे जे जेट्स आहेत, या जेट्स थ्रू हे जेट जे आहेत ते तुम्हाला एका थेंबाचे अडीचशे तुकडे करून देतंय आणि तुम्हाला हा जो ड्रोन आहे तो तुम्हाला ताशी पस्तीस किलोमीटर वेगाने तुम्हाला उडवता येतोय. त्यामुळे तुमचं सात मिनिटामध्ये एक एकराची फवारणी होते, प्रेसिजन स्प्रेइंग होतंय आणि तुमची जी रोग कीड वगैरे असेल ते कंट्रोल होतंय. शेतकऱ्यांनी ड्रोनला कीटकनाशक तणनाशकासाठी सुद्धा उपयोग केला आणि आपले उत्पन्न त्यांनी वाढवून घेतले. या ड्रोनचा ड्रोनची किंमत आहे मित्र फक्त सात लाख रुपये. सात लाख रुपयामध्ये तुम्हाला आम्ही विदेश दौरा आम्ही आमच्या प्रत्येक ग्राहकाला देत आहोत. ही आपली एक्झिबिशन किंमत आहे. विदेश दौऱ्यासोबतच तुम्हाला आम्ही तुम्हाला या ड्रोनसाठी लागणारं कर्ज प्रकरण, सबसिडी, इन्शुरन्स, वॉरंटी हे सगळं आम्ही तुम्हाला करून देत आहोत. कर्ज एवढं छान आहे मित्रांनो की तुम्हाला कुठलाही सातबाऱ्यावर बोजा नसताना तुम्हाला आम्ही कर्ज करून देतो. तुम्हाला कर्ज जे आहे ते वार्षिक सहा टक्के व्याजदराने मिळतंय आणि कर्ज घेतल्यानंतर पहिले सहा महिने तुम्हाला कुठलाही हप्ता नाहीये. या ड्रोनसाठी तुम्हाला सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट तुम्हाला कमीत कमी चाळीस टक्के ते मॅक्सिमम ऐंशी टक्क्यापर्यंतच्या स्कीम्स देत आहेत सबसिडीच्या. अनुदान पण याच्यामध्ये तुम्हाला आम्ही सगळा सह- सहकार्य आम्ही करतो. नुकतीच लागू झालेली नमो ड्रोन दिदी योजना, मित्रो तुम्हाला माहिती असेल की आपले आदरणीय पंतप्रधान आठवड्याला दोनदा तरी ॲग्रिकल्चर ड्रोनच्या बाबतीत बोलतात. याचं कारण हे आहे की विदेशांमधून इम्पोर्ट होणारा फर्टिलायझर युरिया याचा जो लोड आहे सरकारच्या तिजोरीवर तो खूप मोठा आहे. Nano urea, liquid D A P, U L टाईपचे जे पीजीआर्स, अल्ट्रा लो व्हॉल्यूमचे तुमचे औषधं जे तयार झालेले आहेत त्या औषधांची फवारणी याच्याद्वारे उत्तम प्रकारे होते. आणि आज आम्ही दीड हजार महिलांना भारतातल्या दीड हजार महिलांना ज्यांना सायकल चालवता येत नव्हती त्यांना आम्ही पायलट बनवलं आणि त्या महिला आज दिवसाला दहा दहा हजार रुपये ह्या ड्रोन सोबत कमवत आहेत. दहा हजार रुपये कसे ते मित्रांनो, तुम्ही हा ड्रोन ॲट ए टाइम जेव्हा तीन ते चार बॅटरी सेट्स घेऊन फ्लाय करायला जातात तर तुम्हाला एका बॅटरी सेटमध्ये तीन एकराची स्प्रेइंग मिळते. तुम्ही जेव्हा चार बॅटरी सेट घेऊन जातात तेव्हा तुम्ही बारा ते पंधरा एकर जेव्हा स्प्रे करतात, एका सेशनमध्ये बारा ते पंधरा एकर आणि दुसऱ्या सेशनमध्ये बारा ते पंधरा एकर, असं तुम्ही दिवसाला तीस ते पस्तीस एकरापर्यंत स्प्रे करतात. एका एकराच्या स्प्रेची किंमत शेतकरी आरामात आरामात शेतकरी तुम्हाला सातशे ते आठशे रुपये किंमत देतो. आणि हा ड्रोन तुम्हाला स्प्रे करत असताना खर्च कुठलाही नाही, याला कुठलाही मेंटेनन्स नाही, काहीच नाही. फक्त बॅटरी चार्ज करा आणि तुम्ही या ड्रोनला फ्लाय करू शकतात, स्प्रे करू शकतात. बॅटरी चार्ज करणं, पायलटचं लायसन्सची फी असेल, पायलटचा पगार असेल, येणं जाणं, खाणं पिणं, पेट्रोल आणि तुमच्या कर्जाचं व्याज एवढं पकडून तुम्हाला एका एकराचा जो स्प्रे करण्यासाठीचा जो खर्च येतो मित्रांनो तो फक्त एकशे साठ रुपये आणि शेतकरी आनंदात तुम्हाला सातशे रुपये पर एकराची फी देत आहे. त्यामुळे हा ड्रोन तुम्हाला दिवसाला दहा ते बारा हजार रुपये कमाई करून देत आहे. यासाठी लागणारी एलिजिबिलिटी क्रायटेरिया अगदी सिंपल आहे मित्रांनो. तुम्ही फक्त दहावी पास असावे आणि थोडंसं तुम्हाला इंग्लिश येत असावं. परीक्षा जी असते त्याची इंग्लिशमध्ये होते, त्याची तयारी सुद्धा आम्ही करून घेतो. तुम्हाला ड्रोनचा पायलट, एक्सपर्ट पायलट बनवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतो. दहावी पास असलेल्या व्यक्तीने, कोणाला नोकरी लागत नाहीये किंवा कोणाला काही अडचणी आहेत, शिक्षणाच्या अडचणी आहेत, त्यांनी आमच्याकडे यावं. ड्रोन प्रत्येक वेळेस घेणंच गरजेचं नाहीये. आमचा ड्रोन विक्रीचाच धंदा नाही आहे, तर आम्ही तुम्हाला तुमच्या ड्रोन्सचं पायलट बनवण्याचं सुद्धा प्रशिक्षण देत आहोत, जेणेकरून मार्केटमध्ये अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या कंपन्यांनी ड्रोन्सच्या पायलटची रिक्वायरमेंट ठेवलेली आहे आणि तुम्हाला ड्रोनचं पायलट बनवून तुम्हाला नोकरी सुद्धा लागू शकते. हे सुद्धा ऍडिशनल आम्ही प्रबोधनाचं काम करत आहोत. तर मी शेवटी जाता जाता एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण घर बांधण्याचं काम घेतो, आपण घरी कोणाला सोनं घेतो, गाडी घेतो, बंगला बांधतो, एखादं वावर एकर विकत घेतो किंवा मग आपण घरी काही इन्व्हेस्टमेंट करतो. ही इन्व्हेस्टमेंट न करता तुम्ही ह्या आठ दहा लाखाच्या ड्रोनमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतात, हा ड्रोन तुम्हाला सेकंड डे पासून, दुसऱ्या दिवसापासून कमाई करून देत आहे. महिला पुरुष कोणीही याला चालवू शकतं आणि संपूर्ण शेतकरी राजाने, शेतकरी वर्गाने आज ड्रोनला अपनावला आहे, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे आम्हाला तुमच्या सगळ्या आशीर्वादाची गरज आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही इथं तत्पर आहोत. Thank you very much. धन्यवाद.